मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ.
चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, किटाळ येणे वाक्यप्रचाराचा अर्थ कोणता आहे? पर्याय पाहूयात. ए फसवणे, बी संपवणे, सी सत्कार करणे, डी आरोप होणे. उत्तर आहे पर्याय क्रमांक डी आरोप होणे. पुढचा प्रश्न, प्रयोग ओळखा. प्रतापने कुत्र्याला पकडले. पर्याय पाहूयात. ए कर्मणी प्रयोग, बी अकर्मक भावे, सी सकर्मक भावे, डी पुराण कर्मणी प्रयोग. उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सकर्मक भावे प्रयोग. पुढचा प्रश्न, काळा चोर रस्त्यातून जोराने धावत होता. यातील विधेय ओळखा. ए रस्त्यातून जोराने, बी चोर, सी काळा, डी धावत होता. उत्तर आहे डी धावत होता. पुढचा प्रश्न, प्रतिष्ठा या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. पर्याय पाहूयात. ए अब्रू, बी दर्जा, सी मान मरातब, डी स्थान. उत्तर आहे सी मान मरातब. पुढचा प्रश्न, सामासिक शब्द व विग्रह यांची चुकीची जोडी ओळखा. ए शत्रुमय, शत्रूपासून भय, बी गुणहीन, गुणानीहीन, सी स्वर्गप्राप्त, स्वर्गाला प्राप्त, डी कृष्णार्पण, कृष्णात अर्पण. चुकीची जोडी आहे कृष्णार्पण, कृष्णात अर्पण. मुलांनो, तुमच्यासाठी एक कोडे. दोन पाय मोठे, दोन पाय लहान, शेतात राबतो ताकद महान. कोड्याचं उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षा तयार करण्यासाठी हे व्हिडिओ उपयुक्त आहेत. शेअर करा नक्कीच. सांगा.